नमस्कार मित्रांनो मित्रांनो हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे सर्वांसाठी, ठीक आहे, कारण बऱ्याचशा लोकांना ई श्रम कार्ड योजनेबद्दल पूर्ण माहिती नाही आहे. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये ई श्रम कार्ड योजनेसंदर्भात संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ते अंतर्गत कशाप्रकारे आपलं पैसे मिळू शकतात ते सुद्धा सांगणार आहे आणि ज्यांना अजून पैसे मिळाले नाहीत त्यांना कशाप्रकारे पैसे मिळतील हे सुद्धा सांगणार आहे आणि या योजनेसाठी फॉर्म कुठं भरायचा आणि यासाठी काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, ठीक आहे, सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, ठीक आहे. आणि मित्रांनो, माझं नाव भारत सेना आहे. मी आपल्या चॅनलवर सरकारची योजना सांगण्याचं काम करत असतो. म्हणजे प्रत्येक सरकारची स्कीम आणि सरकारची योजना आपल्या चॅनलवरती येत असते, जेणेकरून सर्वसामान्य माणसांपर्यंत सरकारने निर्माण केलेल्या योजना या ठिकाणी लोकांना मिळतात, ठीक आहे. कारण सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या भविष्यासाठी, तुमच्या आर्थिक विकासासाठी, परंतु ते योजना तुम्हाला कोणी सांगत नाही. सरकारचे कर्मचारी किंवा सरकारचे अधिकारी, सरकारचे काही अधिकारी भ्रष्टाचारी असल्यामुळे ते अशा प्रकारची योजना तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाही आणि तुमच्याजवळ पैशाची मागणी करतात. म्हणून मित्रांनो, मी या माझ्या चॅनलच्या माध्यमातून, माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशा प्रकारचे व्हिडिओ बनवून महाराष्ट्रातल्या गोरगरीब सर्वसामान्य माणसांपर्यंत सरकारची योजना, गव्हर्नमेंटच्या स्कीम पोहोचवण्याचं काम करतो, ठीक आहे. तर मित्रांनो, माझं नाव भारत सेना आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती तुम्ही शॉर्ट्ससुद्धा बघू शकता, जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सरकारी योजना तुम्हाला माहिती पडतील. एका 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 मिनिटाचे सर्व शॉर्ट बनवलेले आहेत, सर्व प्रकारची योजना व त्याचे निकष वगैरे अटी शर्ती सर्व दिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ई श्रम कार्ड योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा मित्रांनो, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या इतर मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ई श्रम कार्ड योजनेबद्दल माहिती झाली पाहिजे आणि कशा कशाप्रकारे आपण ई shraam card yojhna काढू शकतो आणि तीन हजार रुपये आपल्याला कशाप्रकारे मिळू शकतात. तर हे बघा, आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, हे बघा, सरकारने एक ई श्रम कार्ड नावाची खूप महत्त्वपूर्ण योजना निर्माण केलेली आहे. या योजनेअंतर्गत सरकार जे काही योजना राबवते, इतर योजना राबवते, ई श्रम कार्ड ज्या व्यक्तीजवळ आहे अशा व्यक् अशा व्यक्तीची इज्जत सरकारच्या नजरेमध्ये जास्त राहते, साधारण भाषेमध्ये, ठीक आहे. म्हणजे अडाणी भाषेमध्ये तुम्हाला सांगायला झालं तर ज्या व्यक्तीजवळ ई श्रम कार्ड आहे अशा व्यक्तीची व्हॅल्यू, अशा व्यक्तीची इज्जत ही सरकारच्या नजरेमध्ये इतर लोकांपेक्षा जास्त आहे. जसे की तुम्ही जर सरकारी दवाखान्यात गेले आणि तुमच्यावर ई श्रम कार्ड असेल तर अशा व्यक्तीचा नंबर त्या ठिकाणी लवकर लागतो. त्याचबरोबर काही इतर योजना असतात आणि त्या योजनेमध्ये जर तुमच्याजवळ जर आधीपासूनच ई-श्रम कार्ड असेल तर संबंधित कुठल्याही योजनेमध्ये तुमचा नंबर आणि तुमचं नाव हे प्रथम पहिले घेतले जाते. म्हणजे पहिले मान्यता आणि पहिलीच एक इज्जत म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी घेतले जाते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सांगायची झाली तर ई-श्रम कार्ड योजनेअंतर्गत तीन हजार रुपये महिन्याला तुम्हाला या ठिकाणी भेटत आहेत. दरमहा तुम्हाला तीन हजार रुपये ई श्रम कार्डवाल्या व्यक्तीला या ठिकाणी भेटत आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळे जो अजून ज्यांनी ई-श्रम कार्ड काढला आहे त्यांनी काढून घ्या. त्याचबरोबर ज्यांनी काढलेला आहे परंतु त्याला अजून तीन हजार रुपये भेटलेले नाही आहे, त्या व्यक्तीने त्याचं जे ई-श्रम कार्ड आहे ते ई-श्रम कार्ड त्याने अपडेट करून घ्यावं, जेणेकरून त्या ज्याला भेटत नाही त्यालासुद्धा या ठिकाणी तीन हजार रुपये सरकारकडून दर महिन्याला भेटतील. आणि ई-श्रम कार्ड काढण्यासाठी आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी संबंधित व्यक्तीचे वय हे अठरा ते साठच्या दरम्यान असलं पाहिजे. ज्या व्यक्तीचं वय साठपेक्षा जास्त आहे या व्यक्तीला ई-श्रम कार्ड योजनेचा लाभ घेता येणार नाही, किंवा ज्या व्यक्तीचं वय हे अठरापेक्षा कमी आहे अशा व्यक्तीला ई-श्रम कार्ड योजनेचा लाभ घेता येणार नाही. परंतु मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही ई-श्रम कार्ड योजना काढलेली आहे ऑलरेडी, परंतु जर तुम्हाला पैसे अजून भेटले नसतील तर त्याचं त्याचे दोन कारण आहेत मित्रांनो. त्याचं पहिलं कारण म्हणजे तुमच्या बँकेमध्ये आधार लिंक नसेल, आणि त्याचं दुसरं कारण म्हणजे असं की तुमचं जे ई-श्रम कार्ड अपडेट नसेल. अपडेट करण्यासाठी तुम्ही सेतूवर जा किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती जा. तिथे गेल्याच्या नंतर तुम्ही ग्राहक सेवा केंद्रावाल्याला असं सांगा की आम्ही जे ई-श्रम कार्ड तुमच्याकडे काढलेलं आहे त्या ई श्रम कार्डला तुम्ही व्यवस्थित अपडेट करा, कारण की ई-श्रम कार्ड अंतर्गत तीन हजार रुपये महिन्याला मिळत आहे असं आमच्याजवळ माहिती आलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगतो याचप्रमाणे तुम्ही ग्राहक सेवा सेतूवाल्याला सांगा की आम्ही बघा मला साहेब साहेब आम्ही या ठिकाणी ई-श्रम कार्ड योजनेचा फॉर्म भरलेला होता आणि त्याच्या अंतर्गत सरकारकडून दर महिन्याला तीन हजार रुपये भेटत आहे, परंतु जर आम्हाला भेटला नाही त्यासाठी तुम्ही आमचं हे अपडेट करा व्यवस्थित, काही माहिती राहिली असेल तर माहिती भरून टाका. ठीक आहे. नंतर तुमचं ई श्रेव ई श्रम कार्डचं जे प्रोफाईल आहे ते प्रोफाईल तो सायबर कॅफेला व्यवस्थित भरून टाकेल, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला तीन हजार रुपये महिन्याला या ई-श्रम कार्ड अंतर्गत मिळतील. ठीक आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या सरकारी योजना जर तुम्हाला पाहिजे असतील गव्हर्नमेंटचे नवीन नवीन नियम येत राहतात, योजना येत राहतात. ठीक आहे, एस बी आयच्या पण योजना येत राहतात. ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल शंभर टक्के हे खरं चॅनल आहे, खरी माहिती पुरवतो आणि सरकारी स्कीम आणि सरकारी योजनांच्या माहिती पुरवतो. त्याच्यामुळे साय चॅनलला सबस्क्राईब तर बनायलाच पाहिजे आणि व्हिडिओला लाईक करा, कारण खूप महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे मी या ठिकाणी. आणि तुम्हाला सांगितलेली माहिती जर तुम्हाला वाचायची असेल आणि वहीमध्ये लिहायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती मी टाकलेली आहे. ती संपूर्ण माहिती तुम्ही वाचा, एका वही आणि पेन घेऊन कागदावर लिहून घ्या आणि ग्राहक केंद्रावरती जाऊन त्याला सांगा की आम्हाला अपडेट करून पाहिजे, जेणेकरून तुम्हाला तीन हजार रुपये या ठिकाणी भेटले पाहिजे. आणि एवढं करूनसुद्धा काही अडचण असलीच तर मला तुम्ही या ठिकाणी कमेंट करा. आणि मी या ठिकाणी गॅस सिलेंडरचे भाव, तेलाचे भाव याच्या टा याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा बघून घ्या. त्याचबरोबर इतरसुद्धा मोफत सोलर फ्लोअर, सोलर चक्की झाली, मोफत शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन झाली, याच्यासुद्धा योजना बनवलेल्या आहे मी. ठीक आहे, तर ते पण व्हिडिओ बघून घ्या, माझे शॉर्ट्ससुद्धा बघा. आणि हा व्हिडिओ तुमचा बघितला झाल्यानंतर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या, जेणेकरून ही माहिती वाचल्यामुळे तुमचा फायदा होऊन जाईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपवरती दोन तीन जणांना शेअर करा किंवा तुमच्या स्टेटसवर टाका, जेणेकरून इतरसुद्धा लोकांना या ठिकाणी अशाच प्रकारच्या या ई श्रम कार्ड योजनेचा फायदा झाला पाहिजे. किंवा तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनासुद्धा या ई-श्रम कार्ड योजनेचा फायदा झाला पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुमच्या स आशा करतो तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आलेली असतील आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. ठीक आहे, तर मित्रांनो भारत सेनाकडून तुम्हाला सर्वांची मी भारत सेना रजा घेतो. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत माझे इतर माझ्या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ बघा, चॅनल ओपन करा, शॉर्ट्स बघा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.